मराठी महिन्यानुसार आषाढ हा चौथा महिना आहे. सूर्य ज्यावेळी कर्क राशीत प्रवेश करतो त्यावेळी हिंदू पंचांगातील आषाढ हा महिना सुरू होतो. या महिन्याला पावसाची देखील साथ असते. यंदा आषाढ महिना शनिवार सहा जुलै दोन हजार चोवीसला सुरू झालेला आहे आणि तो रविवार चार ऑगस्ट रोजी संपणार आहे. आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण येतात. या काळात देवशयनी आषाढी एकादशीही येते. वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र असा काळ असतो. रिमझिम पावसात या काळात वारी निघालेली असते, त्यामुळे वारकऱ्यांसाठी असलेला सगळ्यात महत्त्वाचा सण आणि या दिवशी उपवासही असतो. आषाढ महिन्यात भगवान जगन्नाथाची रथयात्रा निघते. मोठी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीचीही याच महिन्यात असते. त्यामुळे आषाढी वारीमुळं हा महिना महाराष्ट्रात विशेष महत्त्वाचा ठरतो. त्यानंतर चातुर्मास सुरू होतो आणि चार महिन्यांसाठी भगवान विष्णू योगनिद्रेला जातात अशी श्रद्धा आहे. तर आषाढ महिन्यात सूर्यदेवाची आणि भगवान शंकरांची उपासना केली जाते. तसेच भगवान विष्णूंची वामन रूपात पूजा केली जाते. तर या महिन्यामध्ये आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. आषाढ महिना हा पवित्र असल्याने रोज ब्रह्ममुहूर्तावरती उठावे, तसेच रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमः शिवाय, ओम रामदूताय नमः, ओम कृष्णाय नमः आणि ओम रा रामाय नमः या मंत्रांचे नामस्मरण करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करून सूर्यमंत्राचा जप करायचा आहे. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचे पठण या काळात शुभ मानले जाते. सूर्य पुराणानुसार आषाढ महिन्याचा स्वामी सूर्य आहे. अग्निपुराणानुसार या महिन्यात रवीच्या नावाने सूर्याला जल अर्पण करावे. त्याचबरोबर श्रीमद भागवत महापुराणानुसार भगवान सूर्याच्या तपस्वरूपाची आषाढ महिन्यात पूजा केली जाते. या महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला सूर्यपूजेसह उपवास ठेवण्याचाही नियम आहे. तर सूर्योदयापूर्वी सकाळी लवकर उठून तीर्थस्नान करावे. शक्य नसल्यास घरात गंगाजल टाकून स्नान करावे. यानंतर सूर्याला जल अर्पण करा. त्यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला तांदूळ आणि फुले अर्पण करायचे आहे. त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे, गूळ टाकायचा आहे किंवा साखर टाकायची आहे आणि लाल फूल टाकून हे जल आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना सूर्याच्या वरुण रूपाला नमस्कार करताना ओम रवये नमः या मंत्राचा जप करावा. या मंत्राने शक्ती, बुद्धिमत्ता, आरोग्य आणि सन्मान प्राप्त होतो. अशा प्रकारे जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाची धूप आणि दिवा लावून पूजा करावी. सूर्याशी संबंधित वस्तू जसे की तांब्याची भांडी, पिवळे किंवा लाल कपडे, गहू, गूळ, लाल चंदन दान करायचं आहे. यापैकी कोणतीही वस्तू श्रद्धेनुसार तुम्ही दान करू शकता.
सूर्याला जल अर्पण केल्याने आत्मविश्वास वाढतो, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि सप्तमी तिथीला जल अर्पण करून सूर्याची पूजा केल्याने रोग दूर होतात. भविष्य पुराणात श्रीकृष्णाने आपल्या पुत्राला सूर्य उपासनेचे महत्त्व सांगितले होते. श्रीकृष्णाने सांगितले आहे की सूर्य ही एकमेव दृश्य देवता आहे, म्हणजेच रोज दिसणारे असे देव आहेत. सूर्याची भक्तिभावाने पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. सूर्याची उपासना केल्याने देवी ज्ञान प्राप्त होते. पूजा केल्यानंतर काही काळ रामायण, शिवपुराण, श्रीमद भागवत गीता यासारख्या पवित्र ग्रंथाचे काही अध्याय किंवा भाग वाचावेत. शास्त्रात दिलेले धडे तुमच्या जीवनात अंमलात आणल्यास अनेक समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. पावसाळा नुकताच सुरू झाला आहे. आजकाल अनेकांना काम मिळत नाही, त्यामुळे त्यांना अनेक आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. गरजू लोकांना पैसे आणि धान्य तसेच कपडे आणि छत्र्या दान करा. कोणत्याही मंदिरात पूजा साहित्य भेट देऊ शकता. मुलांच्या शिक्षणाशी निगडीत वस्तू भेट देऊ शकता. तर आषाढ महिन्याला मनोकामना पूर्ण करण्याचा महिना म्हणतात. या महिन्यात पौराणिक मंदिरांना भेट द्यायला हवी. पवित्र नद्यांच्या पाण्याने काळजीपूर्वक स्नान करायला हवे. असे केल्याने विचार ताजे राहतात आणि कामासाठी नवीन ऊर्जा मिळते. स्कंद पुराणानुसार आषाढ महिन्यात एकभुक्त व्रत करावे, म्हणजे अन्न फक्त एकाच वेळी खावे. यासोबतच संत आणि ब्राह्मणांना खडावा म्हणजे लाकडी पायाच्या पादुका, छत्री, मीठ आणि करवंदाचे दान करायचं आहे. या दानाने भगवान वामन प्रसन्न होतात. यासोबतच लाल कपड्यात गहू, लाल चंदन, गुळ आणि तांब्याची भांडी दान केल्यास सूर्यदेव प्रसन्न होतात. भगवान विष्णू हे त्रिमूर्तीपैकी एक आहेत आणि करोडो भक्तांद्वारे पूजनीय आहेत. सनातन परंपरेत भगवान विष्णूंची उपासना केल्याने इच्छित परिणामांची प्राप्ती होते. पुराणात श्री हरी उपासनेचे अनेक प्रसंग आहेत. दुःखापासून मुक्त होण्याचे आणि त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव होण्याचे. आषाढ महिन्यातील हे दिवस आहेत, तर या दिवसांमध्ये तुम्ही विष्णू पूजा नक्कीच करावी. गुरुवारचा दिवस भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. असे मानले जाते की गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होतात. शांती, समृद्धी, सामर्थ्य प्राप्त होण्यासाठी आणि जाणून बुजून किंवा न कळत केलेल्या पापांपासून मुक्त होण्यासाठी भगवान विष्णूंची उपासना करण्याचे वेगळे वेगळे मार्ग आहेत. भगवान विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करावा. त्यांना पिवळे कपडे घालून दागिन्यांनी सजवावे आणि पिवळी फुले, पिवळ्या रंगाची मिठाई भोगप्रसाद म्हणून अर्पण करावी आणि भोगप्रसादात तुळशीपत्र वापरायला विसरू नका. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी एकादशी व्रत किंवा सत्यनारायण व्रत पाळले पाहिजे. ज्या लोकांना आर्थिक समस्या आहेत त्यांनी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि त्यांना प्रार्थना करावी. भगवान विष्णूंना नेहमी पिवळ्या चंदनाचा तिलक लावावा आणि कपाळावरही लावावा. असे मानले जाते की चंदनाच्या टिळकाचा वापर करून भगवान विष्णू भक्तांना प्रेम आणि आनंद देतात.
सर्व भक्तांनी ओम नमो भगवते वासुदेवायचा जप करावा आणि ज्या लोकांना छुपे शत्रूपासून मुक्ती मिळू शकत नाही त्यांनी नृसिंह मंत्र आणि नृसिंह कवचाचे पठण केले पाहिजे. भगवान विष्णूंचे दुसरे रूप भगवान नरसिंह हे भक्तांना संरक्षण देतात, जे त्यांची पूर्ण श्रद्धा आणि श्रद्धेने पूजा करतात. भगवान विष्णूंची पूजा करताना भक्तांनी विष्णू सहस्रनामाचा पाठ अवश्य करावा. जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठण करता येत नसेल तर विष्णू सहस्रनामाचा जप करून जसा लाभ मिळतो तसाच लाभ मिळवण्यासाठी या मंत्राचा जप करावा. राम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य रामनाम वर्णाने. भक्तांनी भगवान विष्णूंना भोग प्रसाद म्हणून खीर नक्की अर्पण करावी किंवा गोडाचा शिरा असतो तो अर्पण करावा. असे मानले जाते की जे लोक प्रत्येक गुरुवारी, एकादशी किंवा पौर्णिमेला भगवान विष्णूंना खीर अर्पण करतात त्यांना समृद्धी प्राप्त होते आणि भगवान विष्णू त्यांचे सर्व प्रकारच्या दुःखापासून रक्षण करतात. फक्त भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवताना त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. आषाढात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होते, तसंच अपार धनलाभ होतो असंही शास्त्र सांगतं. आषाढ महिन्यातील गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा फलदायी मानले जाते. अशा स्थितीत सकाळी उठून पवित्र स्नान करून केळीच्या झाडाभोवतीची जागा स्वच्छ करावी. त्याच्या मुळामध्ये हळद घालून पाणी अर्पण करावे. त्याची देठ गंगाजलाने स्वच्छ करावेत. यानंतर त्यावर गोपीचंदन, हळद आणि रोली यांचा तिलक करावा. पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करायचे आहेत. हरभरा आणि गूळ अर्पण करायचा आहे. केळीच्या झाडाने भगवान विष्णूंची पूजा अवश्य करा. यासोबतच आरती करून पूजेची सांगता करा. आषाढ महिन्यात ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा नक्कीच जप करावा. या काळात सूडबुद्धीच्या गोष्टींपासून दूर राहावे. या महिन्यात सूर्योदयापूर्वी उठावे. या काळात गरजूंना मदत केली पाहिजे. या महिन्यात तीर्थयात्रा अत्यंत शुभ मानली जाते. तर या महिन्यात कोणाशीही गैरवर्तन करणे टाळावे. आषाढ महिन्यात इतर अनेक उपवास आणि सण साजरे केले जातात, त्यामुळे हा महिना पूजेसाठी आणखीनच खास आहे. आषाढी एकादशी, वासुदेव द्वादशी, गुरुपौर्णिमा, मौनापंचमी, कामिका एकादशी, दिव्यांची आवस हे सण येत असून या दरम्यान विधीपूर्वक पूजा, व्रत पाठ केल्यास देव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात.
आषाढ महिन्यामध्ये रोज सकाळ आणि संध्याकाळ तुळसी पूजन करायला विसरू नका. तुळशीला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. याशिवाय ही देवी लक्ष्मीचे रूप आहे. ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मीची कृपा असते. आपल्या हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करण्याचं महत्त्व आहे. सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ दिवा लावावा. असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते. आषाढ महिना काय रोजच तुळशीची पूजा करावी. सकाळी स्नानादी कार्य आटोपल्यानंतर देवपूजा करून तुळशीला पाणी अर्पण करा. तुळशीला अक्षदा, चंदन, हळद, कुंकू, फुले अर्पण करा. तुळशी लक्ष्मीचे रूप मानले जाते, त्यामुळे सात, अकरा, एकवीस किंवा एकशे अकरा आपल्या इच्छेनुसार प्रदक्षिणा कराव्यात. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. तुळशीची पूजा केल्याने आपल्या कुटुंबावरती नेहमी लक्ष्मी प्रसन्न राहते. कुटुंबात धन समृद्धी, सुख समृद्धी नांदावी यासाठी तुळशी पूजनाला फार महत्त्व आहे. तुळशी पूजनाच्या दिवशी तुळशीचे रोप घरी आणले शुभ मानले जाते. भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे भगवान विष्णूंना तुळशीची मंजिरी अर्पण केली जाते. घरात तुळशीचे रोप ठेवल्याने सकारात्मकता टिकून राहते. जीवनातील सर्व संकटे दूर होतात. घरात कधीही दुःख आणि गरिबी नसते. माता लक्ष्मीची कायमच कृपा राहते. तुळशीच्या रोपाबद्दल काही नियम पाळणेही आवश्यक आहे. आंघोळ केल्याशिवाय तुळशीच्या रोपाला कधीही हात लावू नका. रात्री किंवा रविवारी तुळशीची पाने तोडू नका. एकादशीलाही तुळशीच्या रोपाला स्पर्श करू नका, पाणी अर्पण करू नका किंवा पाने तोडू नका. आषाढ महिना सुरू झाल्यानंतर सगळी शुभ कार्य थांबवली जातात, कारण त्यानंतर सगळे देव झोपी जातात असे सांगितले जाते. तर आषाढ महिना सुरू होतो त्या काळी चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढ शुक्ल एकादशीपासून त्याची सुरुवात होते, ते पुढे चार महिने चातुर्मास सुरू असतो. या काळात कोणत्याही यात्रा, होम हवन होत नाहीत. संत महात्म्यसुद्धा या काळात विसावतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि असाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.